शनिवारी दुपारी राज्य महिला आयोगाला राजस्तामाळी यांचा तक्रार अर्ज आला यामध्ये त्यांनी गेल्या दीड दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या युट्यूब असतील त्याचबरोबर पेज असतील आणि काही अश्लील आणि अश्लाख्य भाषेमधले कमेंट्स असतील त्याची नोंद करत राज्य महिला आयोगाकडे तक्रार दिली आणि त्यामध्ये सांगितलं की या तक्रारींमुळे आणि ज्या पद्धतीच्या कमेंट्स केले त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती त्यांच्या करिअरवरती वरती त्याचा परिणाम तर होतोच आहे पण अतिशय वेगळ्या पद्धतीने जी विधानं केली गेली त्याच्यामुळे चारित्र्य हन करत खऱ्या अर्थानं याचा प्रचंड पूर्ण कुटुंबाला देखील होतो आणि याच बरोबर गेल्या काही दिवसापूर्वी सुद्धा जाहीरित्या वक्तव्य केलं होतं आणि युट्यूब चॅनल्सने केलेल्या बातम्या ह्या अतिशय वेदनादायक आहेत आणि त्या ता चारित्र्य चारित्रहन करणाऱ्या बदनाम करणाऱ्या आहेत आणि त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने त्याची दखल घ्यावी आणि त्यावर कारवाई करावी अशा स्वरूपाचा तक्रार अर्ज हा राज्य महिला आयोगाला प्राप्त झाला होता यामध्ये दिवसाच्या कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे त्याचबरोबर त्याची एक प्रत बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेलं आहे सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अश्लील आणि अश्लाक्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी राज्य महिला आयोगाने मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा या अनुषंगाने खर तर ही एक बाजू की राजक तमाळी हे एक निमित्त आहे पण गेले तीन वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगामध्ये काम करत असताना अनेक तक्रारी सोशल मीडियाच्या माध्यमातून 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 त्या त्या झालेली बदनामी मा पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि या सोशल मीडियामुळे फोटोमाफी असेल फसवणूक असेल आणि वाढलेली गुन्हेगारी असेल अशा अनेक तक्रारी आमच्याकडे येतात आणि म्हणून या तक्रारीसाठी मला आवर्जून असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी बोलावं महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमनची संख्या ही जवळजवळ पस्तीस टक्के आहे या वर्किंग वुमन खरंतर कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी म्हणून आयसी कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रभावी उपाययोजना राबवतोय पण अजूनही फार यश त्यामध्ये मिळालेलं नाहीये कारण की आयसी कमिटी जरी केली तरी तिकडे के के तक्रार नोंद करणं आणि कामाच्या ठिकाणीच आपण तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित व्यक्तींकडून आपल्याला परत जास्त त्रास होईल किंवा काम बंद होईल आणि अशा अनेक प्रश्न संबंधित महिलांना असतात त्याच्यामुळे तक्रार करण्यासाठी फारशा महिला पुढे येत नाही तरी सुद्धा अर्जुन सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आणि त्यामध्ये अश्लील व अश्राक्य पोस्ट करून टीआरपी वाढावा व्हिवर्स वाढावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन कमेंट्स वाढाव्यात यासाठी वेगवेगळ्या युट्यूबच्या पोस्टच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो पण या सगळ्यांमध्ये संबंधित व्यक्तीचं कुटुंब असेल संबंधित महिला असेल ज्यांच्या तर परिणाम होतोच चारित्र हनन करत त्यांची बदनामी होती यामुळे आलेलं नैराश्य असेल आणि यामध्ये वाढलेल्या आत्महत्याच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्यामुळे या सगळ्यांवरती एक प्रकारचा अंकुश बसणं फार गरजेचं आहे खर तर, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एक वैचारिक देवाण घेवाण असावी एक विचार मांडला जावा आणि विचार मांडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चारित्र हनन करणं बदनामी करणं तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं अश्लील आणि अश्लाक्य पोस्ट आणि कमेंट करणं नव्हे आणि म्हणून याच्यावरती खऱ्या अर्थानं सायबरच्या माध्यमातून कारवाई करावी अशा सूचना केवळ राजतमाळींची तक्रार झालं म्हणून नाही तर अनेक महिन्यांपासून आम्ही हे करतोय आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये माध्यमं मा असलीच पाहिजेत शेवटी माध्यमांचा आवाज हा सगळ्यांकडून जाणवलाच पाहिजे पण डिजिटल माध्यमांमधून ज्या पद्धतीने कोणतीही नोंद नसलेली आणि अशा पद्धतीची जी युट्यूब चॅनल निघालेले आहेत त्यांचे व्हिवर्स वाढवण्यासाठी ते वाटेल तसे पोस्ट आणि कमेंट करतात त्याच्यावरती निश्चितपणाने येत्या काळामध्ये आळा बसेल सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावर कडी नजर असेल आणि कारवाई केली जाईल मला आवर्जून तुम्हाला काही फोटो या अनुषंगाने दाखवायचे आहेत खरं तर मला हे फोटो दाखवताना या लोकांची काळजी देखील वाटते अ मदन खामकर म्हणून आहेत बीएसएनएल कोल्हापूर इथे उपमंडल अभियंता या पदावर त्यांनी काम केले आता लियारस घेतले पण या व्यक्तीने आपल्या सोबत महिलेसोबत म्हणजे पत्नीचा फोटो असेल तो पोस्ट केलाय पण अतिशय अश्लील आणि अश्लाख्य अशी कमेंट केलेली आहे मला आवर्जून का दाखवायचंय कारण की या विकृत लोकांचे चेहरे समाजाला समजले पाहिजेत आणि विकृतीमुळं समाजामध्ये खऱ्या अर्थानं वासनाधंद लोकांचे सुळसुळाट झालेला आहे यामध्ये दुसरी व्यक्ती आहे आशिष पवार यांनी दिले मेरी बेटी मेरा अभिमान आणि स्वतःच्या मुलीबरोबरचा फोटो आहे आता मुलीचा फोटो आहे म्हणून मी ते दाखवत नाही पण यामध्ये ही व्यक्ती आहे मला त्या मुलीची आता काळजी वाटते अतिशय अशील अश्लाक्य पोस्ट वाचू शकणार नाही अशा पद्धतीची पोस्ट आणि कमेंट या माणसाने केलेली आहे आणि या मुलीसोबतचा फोटो असताना त्या मुलीला तिच्या परिवाराने आता या माणसापासून जमलं पाहिजे मला त्या कुटुंबात असलेल्या मुलींची काळजी वाटते त्या कुटुंबात असलेल्या बहिणींची काळजी वाटते त्या कुटुंबाच्या जवळपास असलेल्या महिलांची काळजी वाटते यामध्ये एडव्होकेट किशोर तळेकर अॅडव्होकेट किशोर तळेकर हा बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतो यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो प्रोफाईलला वापरलाय आणि अतिशय अश्लील आणि अश्लाक्य कमेंट त्यांनी त्या पोस्टवर केलेल्या आहेत धनंजय ढेरे पाटील म्हणून आहे हा माणूस करमाळ्याचा आहे करमाळ्यात तिथे संबंधित राजकारणी व्यक्ती बरोबर त्याचा फोटो आहे मला आवर्जून हे फोटो दाखवायचे हे फोटो प्रसिद्ध झाले पाहिजेत महाराष्ट्रात आणि त्यांना समजलं पाहिजे की आपण जी भाषा वापरतो त्याच्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात आता ही व्यक्ती जिथं राहते त्या भागातल्या महिला महिलांची काळजी वाटते म्हणून त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे धनंजय ढेरे पाटील लिहिलेलं आहे सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच पण हे चेहरे आता इथून पुढे यामध्ये गेले पाहिजेत पाटील म्हणूनय संभाजीनगरची ही व्यक्ती आहे त्यांच्या कमेंट्स मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण कि ते वाचण्यासारखेही नाहीयेत पाहण्यासारखे नाहीयेत आणि आपल्या माध्यमांमधून इतरांनी वाचण्यासारखे नाहीयेत ही दुर्दैवी गोष्ट आहे पण हा दीपक तायडे पाटील म्हणजे हे थोडक्यात हे चार पाच नावं मी तुम्हाला दाखवली ही विकृती आहे समाजामध्ये आणि दिवसेंदिवस ही विकृती वाढतीये जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतोय अशाही केसेस आमच्याकडे या माध्यमातून खरं तर नात्याची बीण राहिलेली नाहीये नातं कोणतं ते राहिलेलं नाही आपल्यावर संस्कार कोणता ते राहिलेलं नाहीये घरामधल्या मुली सुरक्षित नाहीयेत बहिणी सुरक्षित नाहीयेत आहेत आया सुरक्षित नाहीयेत पोलीस प्रशासन त्यांचं काम करेलच पण ह्या विकृती जेव्हा अशा पद्धतीच्या टीका करतात अशी पोस्ट करतात फोटोमॉर्फ करतात कमेंट्स करतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे स्वतः स्वतःच्या विकृतीच्या खाईत लोटतात का हा एक प्रश्न मला चिंताजनक वाटत त्याच्यामुळे यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे शेवटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनीला सुरक्षितता देण्याची जबाबदारी आमची आहे अतिशय अशी अश्लाख्य भाषेमधल्या या कमेंट त्या मी तुम्हाला दाखवू शकणार नाहीये कदाचित त्या आपल्याला वाचताना फार वेदना होतील पण या विकृतीच्या विरोधात मा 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 ही लढाई आहे आणि म्हणून सायबरच्या माध्यमातून आता आम्ही सायबरला केवळ आताच नाही गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून काम करतोय आणि सायबरच्या माध्यमातून ज्या ज्या कमेंट्स आलेल्या आहेत ज्या पोस्ट आले ट्विटरवरती काही पोस्ट कमेंट आलेल्या आहेत त्यांच्यावरती कारवाई होताना आणि त्याचा प्रभावी पडसाद उमटलेले तुम्हाला येत्या काही कालावधीमध्ये दिसतील सायबरला देखील तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत यामुळे खऱ्या अर्थानं केंद्र शासनाने एक जुलैपासून नवीन तीन कायदे आणले भारतीय न्याय संहिता असेल भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत प्रकरण पाच मध्ये विशेष करून महिला आणि बालकांसाठी विशेष सुरक्षेची तरतूद केलेली आहे आणि त्या अंतर्गत हे गुन्हे दाखल होतील त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एक संदेश द्यावा यामध्ये आपल्याकडून हा संदेश जात असताना सायबरच्या बाबत खर तर वन नाईन थ्री झिरो हा सायबर सेल चा टोल फ्री क्रमांक आहे माझी आपल्याला विनंती आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करता वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावरती आपण आपली तक्रार नोंदवू शकता सायबरला सुद्धा आपण आपली तक्रार देऊ शकता त्याच्यामुळे ही जागरूकता आपल्या माध्यमातून हवी असं मला मनापासून वाटतं तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचार सोशल मीडिया सुद्धा आहे म्हणून की आपला आधार कार्ड म्हणा किंवा पुरावा म्हणा ओळखीचा तो लिंक केल्याशिवाय सोशल मीडियावरती अकाउंट उघडता येऊ नये बोलणार सोपं अकाउंट नाही राज्य महिला आयोग हे आयोग असा आहे ज्यांनी फेसबुकच्या मेटा बरोबर टायप करत सायबर सुरक्षेचा उपक्रम गेले दोन अडीच वर्षापासून राबवला हो वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये जात आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून जन जनजागृती करत असतो आणि जेणेकरून खऱ्या अर्थानं हे सायबर सुरक्षेचा जे अनेक प्रश्न निर्माण होतात ते या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेल्या या तरुणाईला खऱ्या अर्थानं फायद्यांबरोबर त्याचे तोटे जे काय आहेत ते समजले तर कदाचित आणि प्रश्न निर्माण होतात ते निर्माण होणार नाही त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि पुढच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सायबर बरोबरची आमची बैठक आयोजित केलेली आहे संतोष जे आहे ते बरेच आहे सुरेश दसांनी दोन ज्या नावं घेतली त्याच्यामध्ये रश्मी असतील त्याचबरोबर प्राजक्ता सुद्धा नाव घेतलं त्यांनी पत्रकार परिषद घेतली सुरेश दसमच्या बाबत आपण काय त्यांना काय तुम्ही कोणत्या उद्देशाने हे केलं मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की जी तक्रार आमच्याकडे येते त्या तक्रारी आम्ही लवकरात लवकर निकालात काढण्याचा प्रयत्न करतो किंवा संबंधित विभागाकडे देतो राजत माळी यांची जी तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झालो होता त्या अनुषंगाने आम्ही हा तक्रार अर्ज आज मुंबई पोलीस आयुक्तांकडे पाठवलेला आहे त्याची एक प्रत ही बीड पोलीस अधीक्षक आणि सायबरकडे पाठवलेली आहे ज्या अनुषंगाने संबंधित विभागाने त्यांची चौकशी करावी आणि चौकशीचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा याच्यामध्ये दखल घेतली सुरेश दसांना राज्य महिला आयोगाकडून काय नोटीस पाठवली जाणार आहे का आमच्या आयोगाची प्रक्रिया असते आमचा आयोग आणि सगळ्यात मोठा जो अधिकार आम्हाला मिळालाय तो दिवाळी न्यायालयाचा आहे न्यायालयीन प्रक्रिया म्हणून आम्ही या सगळ्या कामकाजामधून जात असतो याच्यामध्ये जी घटना त्या भागामध्ये घडली त्याचे व्हिडिओ असतील ऑडिओ असतील आणि ती सगळी शहाणीच्या हे संबंधित पोलीस करत असतात आणि आम्हाला अहवाल कळवत असतात त्याच अनुषंगाने पुढील कारवाई जी काही असेल ती होईल प्राजक्त माईंनी पत्रकार परिषदेमध्ये अक्षरशः अशा वक्तव्यानं महिला अभिनेत्री करिअर जे आहे ते होऊ तुम्ही या प्रसंगामध्ये धीर म्हणून काय संदर्भात कॉल केला का किंवा काय त्यांच्याशी बोलणं झाले का किंवा महिला आयोगाचे कोणते कर्मचारी तुमच्याशी बोललेत ते जेणेकरून त्यांचं मानसिक मनोधैर्य जे आहे ते थकणार नाही याच्यामध्ये त्यांनी शनिवारी मेल केलेला आहे माझ्याबरोबर त्यांनी संपर्क साधण्याचा सा प्रयत्न केला होता पण त्याच दिवशी माझा जनता दरबार असल्यामुळे माझा आणि त्यांचा संपर्क होऊ शकला नाही त्यांची तक्रार जी आमच्याकडे आली ती मेलद्वारे आलेली आहे कदाचित त्यांनी माझ्या कर्मचाऱ्यांजवळ सांगितलेलं आहे की अध्यक्षांची जर भेट झाली तर मी जरूर भेट केली पण माझा आणि त्यांचा काही संपर्क होऊ शकला नाही पण झाला तर निश्चितपणाने कोणतीही व्यक्ती एखादं वक्तव्य करत असेल तर त्याबद्दल त्या व्यक्तीकडे पाहण्याचा अँगल वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळा असतो यामध्ये समाजामध्ये कोणत्याही घटनेचे हे अनेक वैचारिक कंगारे असू शकतात त्याच्यामुळे त्यांचं वक्तव्य कोणत्या उद्देशाने केलेलं आहे किंवा कशा पद्धतीने केलेलं आहे त्याचे ऑडिओ व्हिडिओ हे संबंधित पोलिसांना मिळतील त्याचा तपास करतील आणि आमच्याकडे पाठवून देतील त्यानंतर याबाबत मत काय आहे ते आम्हाला करुणा पण या तक्रारी त्याचा जरा पाठपुरावा अरुणजी फार विषय महत्वाचा आहे असं मला वाटते तुम्ही विचारलाय करुणा मुंडेंच्या तक्रारी आमच्याकडे आला त्याच्यामध्ये पहिली तक्रार होती ती एरवडा पोलीस स्टेशनच्या संदर्भात होती अ त्याच्यात त्यांनी जी तक्रार दिली होती ती एकोणतीस नऊ दोन हजार बावीस ला होती ती दुसरी तक्रार होती ही संगमनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली होती याच्यामध्ये गैर अर्जदार भारत संभाजीराजे भोसले आणि विद्या संतोष अभंग यांच्या विरोधात होती ती तक्रार अशी होती की नवीन पक्ष स्थापन करायचा आहे त्या अनुषंगाने त्यांनी करुणा मुंडे बरोबर चर्चा करून काही एकत्रित इन्व्हेस्टमेंट करूयात पक्षासाठी नवीन पक्षासाठी असं सांगून त्यांच्याकडून काही पैसे घेतले होते वगैरे आणि त्या दोघांमध्ये पैशाचा व्यवहार झाला होता आणि नंतर ही फसवणूक झाली अशा संदर्भात काही तक्रार होती ती सुद्धा आम्ही तक्रार त्यांची घेतली आणि त्यांनी तक्रार दिल्यानंतर मी संबंधित संगमनेर पोलीस स्टेशनला तातडीने सूचना देऊन कारवाई करण्याचे निर्देश दिले होते त्या अनुषंगाने ही तक्रार दाखल झाली होती एफ आय नंबर शून्य सातशे पंचवीस औबिक बावीस संगमनेर पोलीस स्टेशननी संबंधित व्यक्तींवरती गुन्हा नोंद केला कारवाई केली आणि पुढे त्यांना न्यायही मिळाला आणि जी एरोडा पोलीस स्टेशनची तक्रार होती ती सुद्धा आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरोडा पोलीस स्टेशनला पाठवली हो त्या संदर्भात सुद्धा त्यांनी त्यांची जी मागणी होती एरोडा पोलीस स्टेशनच्या संदर्भात तिथल्या घटनेच्या अनुषंगाने की त्यांच्यावर कोणीतरी अश्लील आणि अश्लाख्य भाषेमध्ये व्हिडिओ करून व्हायरल केला होता तर त्या संदर्भात सुद्धा त्या संबंधित व्यक्तीवरती कारवाई झाली होती आणि म्हणून त्या दोन्ही केसेसच्या संदर्भात त्यांची कारवाई आपण त्यांना चांगला प्रतिसाद दिला आणि दोन्ही केसेसमध्ये त्यांना मदत झाली म्हणून त्यांनी स्वतः ही पोस्ट केली होती माझ्या आयोग कार्यालयामध्ये येऊन त्यांनी मला पत्र दिलं आणि जी का हात जोड के दिलसे धन्यवाद जो केस मी दखल ली, आशा करतो जलदा आगली कारवाई म्हणजे ह्या अशा पद्धतीचा सुद्धा त्यांनी धन्यवादाची पोस्ट पाठवलेली आहे त्याच्यामुळे आणि तिसरी केस त्यांची जी होती ती धनंजय मुंडेंच्या संदर्भातली होती तर ती जी केस होती ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये होती म्हणजे मी आयोगाला येण्यापूर्वीच त्यांची जी तिसरी केस होती ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये असल्यामुळे आम्ही स्वतः दिवानी न्यायालय म्हणून काम करतो आणि न्यायालयामध्ये असलेल्या प्रक्रियांमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही कारण की एक न्यायालय दुसऱ्या न्यायालयाच्या संदर्भातली जे आहे त्याचा आम्ही आदर करत असतो त्याच्यामुळे त्यांच्या ज्या तक्रारी आल्या त्या अनुषंगाने आम्ही या कारवाई केलेली आहे या निमित्ताने काही परत नवीन त्यांच्याकडे त्यांनी पण आली एक प्रेस कॉन्फरन्स किंवा मला वाटतं दिला होता आणि तो धन्य मुंडे यांच्या संदर्भातला होता त्याचा उल्लेख प्राजक्ता ताम्हा देखील केला माहिती तव्हा विषय देखील त्या बोलल्या होत्या त्याचं काही नवीन आलेलं आहे का जी आताच तर आमच्याकडे काही माहिती नाही आम्ही आयोग म्हणून आमच्याकडे खूप तातडीने आम्ही सगळ्या गोष्टींवर कारवाई करत असतो इथं लोकमतचा लोकमत चॅनल मी विशेष धन्यवाद देईल लोकमतनीच आमची ह्या बातम्या आयोगाच्या माध्यमातून मला पाठवलेल्या आहेत त्यांनी की आयोगाने दखल घेतल्यामुळे महाराष्ट्रातल्या डीव्ही केसेस किती कमी झालेल्या आहेत आणि त्याची दखल घेत डीव्ही केसेस असेल भरोसा असेलच्या माध्यमातून केलेली कारवाई असेल आणि निकाली निघालेल्या केसेस आहेत त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद दिला आम्ही कधी स्वतःची जाहिरात करत नाही किंवा आम्ही किती केसेस कमी केलेत काय झालंय हे आम्ही सांगत नाही काम करत राहतो पण दोन दिवसापूर्वीच लोकमतनी हा अहवाल आयोगाचा सादर केला आणि खऱ्या अर्थानं आम्ही आतापर्यंत तीन वर्षामध्ये तीस हजार सातशे पंचावन्न तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यापैकी तीस हजार तीनशे सत्तेचाळीस तक्रारी आम्ही निकालात काढलेल्या आहेत चारशे आठ या कारवाईसाठी होत्या पण हा अहवाल ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आहे म्हणजे दोन महिन्यामध्ये या सुद्धा निकालात निघालेत मला एक समाधान आहे आमच्याकडे आलेल्या तक्रारी आम्ही निकालात काढतोय जरी महाराष्ट्रामध्ये कोणाला काही तक्रारी असतील अडचणी असतील काही असे प्रसंग असतील त्याच्याबाबत आयोगाला जरूर तक्रार दाखल करा पण त्या तक्रारी व्हॉट्सअपवर पाठवली की बऱ्याच जणांना वाटत की आपली तक्रारी मिळाली पण असं न होता आपण ती सविस्तर मेल वरती आमच्या पाठवावी आयोगाचा टोल फ्री क्रमांक एकशे पंचावन्न दोनशे नऊ आहे त्यावर पाठवावी डब्ल्यू महिला आयोग ऍट द रेट जीमेल डॉट कॉम आहे त्याच्यावरती पाठवावी जेणेकरून त्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचतात आणि आम्ही त्या निकाली काढू शकतो एक कॅफे आहे त्यांनी थर्टी फर्स्ट साठी जे पासएफ दिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काय काय वस्तू कमचं पाकिट सुद्धा त्याच्यामध्ये दिलेलं आहे त्याच्यावर आता काँग्रेसने आक्षेप घेतलेला आहे पोलीस आयोगाने सुद्धा दिलेले आहे खरंच पुण्यासारख्या शहराला अशा पद्धतीने जे देणं हे योग्य आहे का महिला आयोगाकडून याची काय दखल घेतली जाईल आपल्याकडून ही माहिती मला समजते पण असं काही असेल तर चुकीचं आहे विद्याचं असलेल्या कुणामध्ये जर अशा घटना घडत असेल तर निश्चितपणे त्याचा करते आणि अशा घडू नये याच्यासाठी आयोगाच्या वतीनं देखील आम्ही संबंधितांना सूचना देऊ राजकीय आज मला असं वाटतंय की आयोग म्हणून मी तुमच्या समोर बसलेली आहे आणि आयोगाच्या माध्यमातून माझ्यासाठी हे विषय फार महत्वाचे होते कारण की दोन हजार बावीस पर्यंत सोशल मीडियावरती केलेल्या अशी अश्लाक्य कमेंट त्या माध्यमातून झालेली कुटुंबाची बदनामी झालेले कुटुंब उद्ध्वस्त झालेले कुटुंब खालवलेली मानसिक स्थिती आलेलं नैराश्य यामुळे झालेल्या आत्महत्यांची संख्या ही बावीस हजार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची जर चिखलफेक होत असेल तर ती कुठेतरी थांबली पाहिजे म्हणून मला आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विनंती करायची लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून फार आदर आणि आम्ही सगळेजण तुमच्याकडे पाहतो तुमचा आवाज हा वाजलाच पाहिजे तो आवाज वाजत वाज असताना खऱ्या अर्थानं चुकीच्या काही घटना घडत असत तर त्याच्या विरोधात सुद्धा आवाज वाजला पाहिजे जेणेकरून समाजामध्ये घडणाऱ्या चुकीच्या घटनांना आळा घालण्यासाठी तुमचा फार मोठा वाटा असणार आहे आणि तो तुम्ही निश्चितपणाने राबवता असं मला वाटतं की हाच नवीन वर्षाचा कदाचित आपला संकल्प असावा की जो फुकट युट्यूब चॅनल सुरू झालेले आहेत आणि पेज सुरू केलेले आहेत त्याच्यावरचा जो सुळसुळाट आहे जो नंगानाथ चालू आहे तो येत्या काळात थांबेलच त्याच्यासाठी आम्ही देखील प्रभावी माध्यमांमधून प्रयत्न करतोय सूचना देखील दिलेल्या आहेत सायबरला आणि ही कारवाई येत्या काळामध्ये झालेली सुद्धा आपल्याला दिसत फक्त चॅनल्स काही राजकीय पेज असतात चिपिंग मला हा तुम्ही हा प्रश्न विचारला माझ्याकडे आता मला हे खरं सांगायला हे वाटते पण अशा पद्धतीचे अनेक अकाउंट आम्ही काढलेले आहेत सायबरकडूनच आलेले आहेत आणि त्याचे लोकेशन वगैरे सगळे डिटेक्ट झालेले आहेत त्या ते कारवाई होती आहे सगळी प्रोसेस सुरू आहे पण सर्वाधिक मी गेल्या काही दिवसापूर्वी बोलले होते आताही परत मी रिपीट करते तुतारी गटाच्या रोहित पवारांनी ज्या पद्धतीने हे सायबरच्या लोकांचं म्हणजे एक अशा पद्धतीने ट्रोल आर्मी उभारलेली आहे आणि सर्वाधिक कमेंट असतील आणि अष्टलाख्य कमेंट करणाऱ्यांमध्ये संख्या त्यांची आहे त्याच्यामुळे या पक्षाच्या लोकांनी खर तर महाराष्ट्र सुरक्षित नाही म्हणणाऱ्यांनी स्वतःचे पदाधिकारी त्यांचा सोशल मीडियाचा जो सरचिटणीस आहे त्याच्यावरती चार सायबरचे चा गुन्हे दाखल आहेत त्यांचा नगरचा मुरकुटे म्हणून त्याच्यावर चार वर्ष लैंगिक अत्याचार केले म्हणून आता ते अटकेची कारवाई सुरू येते आहे स्वतः बरोबर फिरत असताना काही लोक ते घेऊन फिरतात त्यांच्याबरोबर अनेक सायबरचे गुन्हे दाखले अशी लोक यांच्या पक्षामध्ये आहेत आणि याच्यामुळे खऱ्या अर्थानं यांनी यांच्याच लोकांवरती जर कारवाई केली त्यांना समज दिली त्यांना पदावरून निलंबित केलं आणि खऱ्या अर्थानं कायद्याच्या चौकटीतून यांच्यावरतीच गुन्हे नोंदवले गेले तर निम्मा महाराष्ट्र सुरक्षेतून म्हणून असे काही पक्ष आहेत त्याच्यामध्ये प्राधान्य प्रमाणे तुतारी गट आहे जे अतिशय पेज ट्रोल आर्मी म्हणजे पे, पेमेंट वरती चालणारी लोक त्यांच्या आहेत आणि त्यांच्याच एका माणसाने सगळी माहिती माझ्यापर्यंत दिली अश्चिल आणि अश्लाख्य भाषेमध्ये कमेंट करा अशा सूचना त्यांच्याकडून संबंधितांना आहेत त्याच्यामुळे याला देखील थोड्या कालावधीमध्ये लगाम बसेलच त्या दृष्टिकोनातून कारवाई सुरूच आहे सायबर आता नवीन वर्षामध्ये खरा सुरक्षित हा महाराष्ट्र करण्यासाठीचा प्रयत्न करेलच पण अशा पद्धतीचे जे काही पक्ष काम करतात त्यांचा मी समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा